आम्ही आज रेल्वे रोकोई करणार आणि नागपूरच्या काही भागात आम्ही जाणार.
आणि कुठल्याही परिस्थितीत हे रेल रोको आणि बाकी गोष्टी या मात्र करणं योग्य नाही, त्या करू दिल्या जाणारही नाहीत.
येऊ शकत नाही ना, तर किमान तुम्ही नागपुरात बैठक घ्या. नागपूरचे मुख्यमंत्री आहे, नागपूरला मग बैठक घ्यायला काय हरकत आहे? तर त्यांनी सांगितलं नागपूरला बैठक घेण्याच्या बाबतीत बावनकुळेजी आता म्हणते की मी सीएम साहेबाला विचारतो, ते काय म्हणते त्याच्यावर आम्ही ठरवू.
तुम्हाला कोण कोण अपेक्षित आहे बैठकी?
म्हणजे तुम्ही थोडा थोडा वेळ थांबणार आहे तुम्ही?
कोण कोण अपेक्षित आहे बैठकीमध्ये चर्चेसाठी?
मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली म्हणजे सगळेच येणार, त्याच्यानं काही विषय नाही.
मुख्यमंत्री यावं की महसूल मंत्री आले तरी चालेल?
नाही, बैठकीत महसूल मंत्र्यांना कसं काय निर्णय होऊ शकतो? एवढे मोठे निर्णय मुख्यमंत्रीच लागेल.
मुख्यमंत्री.
बच्चूभाऊ, तुम्ही आता म्हटलात की आम्ही करायचा रेल्वे रोको आंदोलन की नाही, काय सरकारकडून प्रतिसाद आणि तुम्ही काय करताय, आता थांबणार आहे?
ते म्हणत होते आता मी अर्ध्या 15 मिनिटात, अर्ध्या तासात आम्ही हे करतो आहे, सीएम साहेबांशी बोलतो आहे, ते काय म्हणते तर मग संदेश येईल.
म्हणजे थोड्या वेळासाठी तरी तुम्ही थांबले आहे, आता निघाले होते तर.
नाही, आम्ही तयारी करतोय, आम्ही तिकडेच जातोय, आम्ही सगळी तयारी करून ठेवतोय. आम्ही आज रेल्वे रोकोई करणार आणि नागपूरच्या काही भागात आम्ही जाणार.
कुठल्या भागात नाही?
RSS कार्यालयामध्ये आम्ही नेत्यांना भेटणार आहोत, कारण आता बीजेपीचं सरकार आहे, त्यांचं मुख्य कार्यालय RSS आहे. मग RSS साहेब तिथल्या मुख्य नेत्यांना भेटून त्यांनाही सांगतो का यांची कान उघडणी करा काही.
भेटी वेळ मागितलाय की आंदोलन म्हणून जाणार?
नाही, आंदोलन म्हणून काय आम्हाला जाता येत नाही का? RSS सगळ्यासाठी समाजसेवी संघटना आहे ती, तिथं काय वेळ घ्यावं लागतं? कमाल आहे तुमची, सेवाभावी संस्थेची वेळ घ्यावं लागते कुठं?
कुणाशी भेटणार तिथे?
जे कोणी असेल नेते तिथे त्यांचे, किमान ते आम्ही तिथे गेलो तर कोणीतरी येईन तर ना कमसे कम.
काय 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 सांगणार?
RSSचं मुख्य कार्यालय आहे, त्याचा फायदा घेऊ नये का आम्ही? तुम्हीच सांगा, घ्यायचा नाही फायदा?
आता किती वेळ तुम्ही इथं थांबणार आहात? आता तुम्ही किती वेळ इथं थांबणार आहे? म्हणजे खरंच किती वेळ वाट पाहणार आहे फोनची किंवा चर्चा त्या अनुषंगाने पुढे?
अर्धा तास पाहू, अधिक अर्धा एक तास.
मुख्यमंत्र्यांची तुमचं काही बोलणं अपेक्षित आहे का? बावनकुळे साहेब काय तुमचं काही बोलणं करून देणार आहे तुमचं मुख्यमंत्र्यांशी?
पुढील काही मिनिटात.
ते म्हणतात मुंबईला या, मुंबईला 6 घंटे जाते, तिथे आंदोलनाचं सगळं प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे आमची मुंबई जायची तयारी नाही आहे, इथं चर्चा करायची तयारी आहे.
इथे चर्चा करण्याची तयारी आहे.
फोनवर काही चर्चा होऊ शकते मुख्यमंत्र्यांशी?
फोनवर काय चर्चा होईल? निर्णय घ्या ना, बैठकीची गरज नाही आहे. निर्णय घेऊन पाठवून द्या लेखी, संपला विषय.
हालचाली सर,
आम्ही वाजत गाजत जातोय आणि मुख्यमंत्र्याचा पुतळा खांद्यावर घेऊन नाचत जातोय.
हो. कर्जमाफी संदर्भात काय आव्हान, काय तुम्हाला अपेक्षा आहे, काय लिहून दिलं पाहिजे सरकारनं कर्जमाफी संदर्भात? काय अपेक्षा, काय असलं पाहिजे त्याच्यामध्ये सरसकट?
शासन निर्णयच कळायला पाहिजे कर्जमाफीच्या बाबतीत. हा, कर्जमाफीच्या ज्या मुक्तीचा जे काही आपण शासन निर्णय काढतोय तसा काढा, विषय संपवा.
एकरची काही मर्यादा, कारण की यापूर्वी UPA काळामध्ये झाली ती 5 एकर झाली होती.
काही अटी शर्ती की सरसकट?
अटी शर्ती ठेवाच लागेल.
किती एकरची तुमची माग आहे?
नाही, एकरच्या पेक्षा इन्कम टॅक्स आहे, नोकरीवर कोणी आहे, मी आमदार आहे, किंवा माजी आमदार आहे, यांना द्यायची गरज नाही.
सरसकट झाली पाहिजे.
मध्यंतरी बावनकुळे साहेबांनी असंच म्हटलं होतं की आम्ही सगळ्या ते शेतकरी कोण आहे, खरे शेतकरी कोण आहे, त्यांना कर्जमाफी द्यायची, त्यांची यादी शोधतो आहे. त्याचे काय
कोण म्हणते खऱ्याला देऊ नका? काही सांग, हे काही सांगायची गोष्ट आहे?
म्हणजे बच्चू भाऊ,
तुम्ही सांगा, ज्याला ताण लागली त्यालाच पाणी देणार का त्याला जबरदस्तीनं कुचका द्या तोंडात?
पण हे लोक कसे शोधले जाईल मग?
शोधले का आहेच त्याचं काय, मतदानातले यादी प्रत्येक घर न घर शोधल्या जाते. आणि कर्ज हे लाडकी बहीण कशी काय केली तुम्ही? खटकिन्या अशी बटन दाबली लाईट लागला.
एक अशी मागणी.
सरकारने पहिल्या दिवशीपासनं सकारात्मक भूमिका ठेवलेली आहे. आंदोलनाच्या आधी देखील आम्ही बैठक बोलवली होती. आपण चर्चा करून यातनं ज्या गोष्टी शक्य आहेत त्या करू अशा प्रकारे आम्ही सांगितलं होतं. पहिल्यांदा बच्चू कडूंनी त्याला मान्यताही दिली होती. त्यानंतर त्यांनी अर्ध्या रात्री मला संदेश पाठवला की लोक जमा होतील, आम्ही असणार नाही, याच्यामुळे अडचण होऊ शकते, त्यामुळे आम्ही काही बैठकीला येऊ शकणार नाही. त्यामुळे मग आम्ही ती बैठक रद्द केली. आजही बावनकुळे साहेबांनी त्यांच्याशी संपर्क केलेला आहे. शेवटी त्यांनी इतके वेगवेगळे प्रश्न मांडलेले आहेत, ते प्रश्न असे नुसते आंदोलनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी सोडवू शकू अशी परिस्थिती नाही आहे. त्याच्यावर चर्चा करून त्याचा रोडमॅप तयार करावा लागेल. त्यामुळे त्यांना चर्चेचं निमंत्रण देखील आम्ही दिलेलं आहे. आणि यासोबत आता काल आपण बघितलं असेल तर खूप मोठ्या प्रमाणात लोकांनाही त्रास झालेला आहे. रस्ते अडवल्यामुळे पेशंट्सचं खूप मोठी ओरड आपल्याला पाहायला मिळाली. अनेक लोकांनी सोशल मीडियात पोस्ट केलेला आहे की कशा प्रकारे त्यांच्या पेशंट्सला वगैरे त्या ठिकाणी त्रास झालेला आहे. त्यामुळे माझं आव्हान आहे की त्यांनी चर्चा करावी, अशा प्रकारचं डिस्रप्शन करू नये, लोकांना त्रास होईल अशा प्रकारच्या गोष्टी त्या ठिकाणी करू नये. मग अनेक वेळा अशा आंदोलनांमध्ये काही हौसे नवसे गवसे असेही शिरतात, म्हणजे तिथे जेन्युइन लोक देखील आहेत, मी काही तसं म्हणत नाही, पण हा पण धोका असतो की अनेक लोक शिरून, अनेक प्रवृत्ती शिरून त्या ठिकाणी काही ना काही हिंसक वळण त्याला कसं लाभेल असेही प्रयत्न करत असतात. त्यामुळे त्यापासूनही सावध राहण्याची आवश्यकता आहे. आणि कुठल्याही परिस्थितीत हे रेल रोको आणि बाकी गोष्टी या मात्र करणं योग्य नाही, त्या करू दिल्या जाणारही नाहीत. त्यामुळे आमचं स्पष्ट आव्हान आहे, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आम्ही सकारात्मक आहोत. या सरकारने 32,000 कोटी रुपयाचं पॅकेज दिलं आहे, पैसे आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आम्ही देतो आहोत. त्यामुळे सगळ्या प्रकारच्या चर्चेची सरकारची तयारी आहे, चर्चा करावी आणि त्यातनं मार्ग काढावा.
सर, जी प्रमुख जी मागणी कर्जमाफीची मागणी आहे, त्यावर सरकारची काय
ते सरकारने अतिशय स्पष्ट भूमिका त्याच्यात मांडली आहे. आम्ही त्याची कमिटी पण तयार केलेली आहे. आणि आज पहिला प्रश्न असा आहे की जे शेतकरी आज अडचणीत आहेत, ज्यांचा शेतमाल पूर्ण पावसामुळे त्या ठिकाणी झोपला आहे, तो खराब झालेला आहे, शेती खराब झाली आहे, पहिले त्यांना मदत करायची की पहिले बँकांना मदत करायची, हा महत्वाचा प्रश्न आहे. म्हणजे शेवटी आपण हे बघितलं तरी आपण जेव्हा कर्जमाफी करतो त्यावेळेस ते पैसे बँकांना जातात, त्याचा थेट शेतकऱ्याला काही लाभ मिळतो असं नाहीये. त्यामुळे आज पहिल्यांदा शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे दिले पाहिजेत. नंतर आम्ही कधीच कर्जमाफी करणार नाही अशी भूमिका घेतलीच नाहीये.
त्या संदर्भात म्हणूनच म्हटलं योग्य वेळी आम्ही त्या संदर्भातल्या जे काही निर्णय करू. आज पहिली आवश्यकता काय आहे, आज जी आवश्यकता आहे त्याच्यावर विचार न करता आपण बाकी गोष्टींवर विचार करणं. आज शेतकऱ्याच्या खात्यात पैसे गेले पाहिजेत, ते पैसे जाणं सुरू झालेलं आहे.